नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आदर्श शिंदे आणि उत्कर्ष शिंदे ह्यांच्या बहिणीचं थाटामाटात लग्न झालेलं आहे. त्याबद्दल त्यांनी एक पोस्ट केलेली आहे. ती पोस्ट सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. मराठी संगीत क्षेत्रातील लोकप्रिय घराणं म्हणजे शिंदेशाही घराणं. लोकसंगीताचा वारसा लाभलेला शिंदेशाही घराण्याचा महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात चाहता वर्ग आहे. स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे यांचा वारसा आजही शिंदे घराण्याचे चौथी पिढी जिवंत ठेवत आहे. या शिंदेशाही घराण्यातील लाडक्या लेकीचं नुकतंच थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. या संदर्भात अभिनेता, गायक, संगीतकार उत्कर्ष शिंदेने सोशल मीडियावर भावुक पोस्ट केलेली आहे आणि ती सध्या व्हायरल झालेली आहे. स्वरांजली मिलिंद शिंदे असे या शिंदे घराण्यातील लाडक्या लेकीचं नाव आहे. नुकतंच तिचं मोठ्या थाटामाटात शाही लग्न सोहळा पार पडला. या लग्न सोहळ्यातील खास क्षणाचा व्हिडिओ उत्कर्ष शिंदेने इंस्टाग्रामवर शेअर केलेला आहे, ज्यामध्ये सर्व भावंड भावुक होऊन बहिणीला निरोप देताना दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करत उत्कर्षने लिहिले आहे, दहा भावांची एक बहीण, कर्तृत्ववान, सहनशील, समजूतदार, मायाळू, लहानपणापासून सगळ्यांना जीव लावणारी आमची ताई. लग्नात हजारो शुभचिंतक जरी होते तरी आमची काकू ज्योती मिलिंद शिंदे यांची आम्हाला खूप आठवण आली. कोरोनामध्ये ती आम्हा सर्वांना सोडून गेली. काकूच्या नंतर सर्वात लहान असून ताईने आईची जागा घेऊन भावांना, काकाला प्रेमाने सांभाळलं. खऱ्या अर्थाने भावाचं नाक उंच ठेवणारी आमची ताई. सक्षम, संवेदनशील, परिपक्व विचाराची आमची मैत्रीण तर कधी काकू तर कधी आमच्या आजीचं रूप घेणारी आमची ताई. तिच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. कधीच टेन्शन घेऊ नको, तुझे भाऊ नेहमी तुझ्याबरोबर आहे. उत्कर्षच्या या पोस्टवर आदर्शने प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याने लिहिले आहे, स्वरांजली, कालचा दिवस हा फक्त तुझा होता. एक नवीन आयुष्याची सुरुवात होत असताना तुझे भाऊ तुझ्या या प्रवासातही नेहमीच तुझ्याबरोबर आहे. तुला खूप खूप प्रेम आणि आशीर्वाद. तुझं पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीचे असो ही प्रार्थना. उत्कर्षच्या या पोस्टवर शिंदेशाही घराण्याच्या चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया देऊन स्वरांजलीला शुभेच्छा दिलेली आहे. दरम्यान उत्कर्षच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तो बिग बॉस मराठीमुळे अधिक प्रकाशाच्या झोतात आला. आता तो लवकरच लोकप्रिय दिग्दर्शक महेश मांजरेकरच्या वेडात मराठी वीर दौडले सात या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीत येणार आहे. या चित्रपटात वीर सूर्याजी दांडेकर यांची मुख्य भूमिकेत उत्कर्ष दिसणार आहे. तसेच अलीकडे त्याचं गौतमी पाटीलबरोबर आलं बाय दाजी माझं हे गाणं प्रदर्शित झालं होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.